सो नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुडेकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो Santosh Chi Bhatkanti या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज मी उभा आहे ते म्हणजे या बंदरावरती आणि हे बंदर आहे ते म्हणजे मोरावे गावाचं, म्हणजेच उलवा शहराच्या लगत मोरावे हे गाव आहे आणि या गावाचं हे बंदर आहे. तर मित्रांनो, मोरबा नावाचा गणपती आहे आणि या गणपतीचं स्थान ह्या खोल समुद्रामध्ये एका छोट्याशा टापूवरती आहे. आणि मित्रांनो, खरंच मला जेव्हा ही गोष्ट कळली ना, मग मी खरंच खूप एक्सायटेड झालो त्या ठिकाणी जाण्यासाठी. आणि आपले जवळचे मित्र या ठिकाणी कोळी बांधव म्हणजेच शरद म्हात्रे या ठिकाणी हे आपल्याला आतमध्ये घेऊन जाणार आहेत आणि देवाचं म्हणजे गणरायाचं ते दर्शन आपल्याला मिळणार आहे. आणि जाऊयात आणि बघूयात एंटायर ह्या खोल समुद्रामध्ये जाऊन आपण मंदिर पाहणार आहोत आणि ह्या बोटीने आपण ट्रॅव्हल करणार आहोत ते म्हणजे समुद्रामध्ये, आणि समुद्रामध्ये जाऊन घेणार आहोत गणरायाचं दर्शन. आणि फायनली बोट आपली लागली आहे बंदराला आणि याच्यातून आपण आज जाणार आणि घेणार आहोत ते म्हणजे गणरायाचं दर्शन. तर मित्रांनो, फायनली आपण या बोटीमध्ये आलो आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण निघालो आहेत आतमध्ये आणि आपली बोट स्टार्ट झालेली आहे. आणि भाऊ, किती वेळात पोहोचू आपण? बघितलं का की 5 मिनिटात आपण पोहोचणार आहोत. आणि ह्या जंगलाच्या मधून आपण निघतोय रस्ता काढत आपल्या देवदर्शनाला. आणि हे सगळ्या बोटी, छोट्या छोट्या बोटी या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. आणि आपण आपलं बंदर सोडून थोडंसं पुढे निघालोय.
त्याला घ्या पुण्यात ते आमचे.
कोण कोण पोरगा यो ना?
या बस.
हे बाबू, तुझं नाव काय? लक्ष. नक्ष.
आया या उभा राहील.
फायनल इंजिन स्टार्ट झालेलं आहे आपलं. आणि मित्रांनो, पाहू शकताय मंदिरचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि हे समोरच मंदिर खोल समुद्रामध्ये आहे.
आणि मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला म्हणजेच आपल्या मंदिराजवळ आपण आलो आहे.
पकड पकड बोट बोट पकड.
आणि या ठिकाणी यापूर्वीच काही मुलं म्हणजे गावकरी या ठिकाणी पोहायचा आनंद घेत आहेत.
पकड पकड पकड, लागल लागल. जा देवा देवा पाहिली देवा देवाचा पाहिली डायरेक्ट खाली.
आणि ह्या बोटीमध्ये आपण सगळेजण होतो. बघू शकता देवाच्या दर्शनासाठी भाविकगण या ठिकाणी आलेले आहेत, जसं मी आलो आहे. आणि समोर दिसणारा NIR complex, महानगरपालिकेची बिल्डिंग, बेलापूरचा किल्ला आणि हे मंदिर. आणि मित्रांनो, पाहू शकता की एक छोटंसं टापू आहे आणि ह्या टापूवरती हे गणरायाचं मंदिर. आणि या ठिकाणी चारी ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पाणीच पाणी आहे. आणि ही आपली बोट, ज्या बोटीने आपण आतमध्ये आलो, आणि ह्या तुम्ही माझ्या साईडने चारी ठिकाणी बघा, ह्या चारी ठिकाणी तुम्हाला पाणीच पाहायला मिळेल. आणि पुन्हा मंदिर आणि या ठिकाणी NRI complex आणि navi mumbai बेलापूर तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. आणि महानगरपालिकेची बिल्डिंग जर तुम्हाला दिसत असेल तर, आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आहे तो म्हणजे बेलापूरचा किल्ला, जो आपण लास्ट टायमाला शूट केला होता आणि शिवजयंती देखील आपण त्याच ठिकाणी साजरी केली. आणि हा एंटायर गणरायाचं या ठिकाणी मंदिर, की छान हवा सुटली आहे. आणि या ठिकाणी आपल्या गावातले मुलं देखील समुद्रामध्ये म्हणजे येऊन उड्या मारतात आणि आंघोळ करतात आणि एन्जॉय करतात, कारण की दिवसेंदिवस आता थंडी कमी जरी झाली असली तरी उष्णता वाढली आहे आणि म्हणून थंडपणाचा आस्वाद घ्यायला या ठिकाणी मुलं आलेली आहेत.
मित्रांनो, पाहू शकता आपण पायऱ्याजवळच पाणी आहे आणि या ठिकाणी पायरी आणि पायरी संपूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित शूट नाही करता येणार. पण आता पाहिलं की लगेच आता आपण ह्या पायऱ्या आहेत आणि आपण जाऊया मंदिरच्या आतमध्ये. हे संपूर्ण हे मंदिर आणि हे आपण जाऊयात आता मंदिराच्या आतमध्ये. आणि ते म्हणजे हे गणरायाचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
तर मित्रांनो, परतीचा प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे आणि मागे आपण पाहू शकताय की गणपतीचं मंदिर जात आहे आणि आपण हा एंटायर आज गणरायाचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आपण निघालो आहे ते म्हणजे पुन्हा एकदा आपल्या घरी. Back to.
आणि फायनली मित्रांनो, आपण आपलं मोरावे बंदराला पोहोचलो आहे. आणि हे मोरावे बंदर ज्या ठिकाणी आपण निघालो होतो, बॅक टू the pavilion, म्हणजे पुन्हा एकदा आपण आपल्या ठिकाणी.
ते कुर्ल्या बाई अशीच नेतात का पैसेच नेतात?
तर मित्रांनो, पाहिलंच का की पाणी किती खाली गेलं. आपण मगाशी जेव्हा आपण गेलो तेव्हा या ठिकाणी आपण चढलो होतो बोटीवरती, पण आता आपल्याला मला असं वाटतं या ठिकाणाहून उतरावं लागेल, कारण की हा बघा छोटासा खेकडा, हे बघा 2-3 खेकडे या ठिकाणी आणि छोटे खेकडे. आणि या ठिकाणी उतरायची वेळ आलेली आहे आणि आपण या ठिकाणी उतरू शकतो. आणि आपण उतरून निघालो आहोत बाहेर. आणि हीच ती बोट, हीच ती जागा जे आपण आतमध्ये जाऊन घेतलं गणपती बाप्पांचं दर्शन. सो मित्रांनो, हा तुम्हाला गणपतीचा ब्लॉग जर का आवडला असेल तर नक्कीच गणपती बाप्पा मोरया आणि हा ब्लॉग सगळीकडे शेअर करा.